महापुरुष आणि महिलांचा अपमान करणाऱ्या महायुती शासनाचा पराभव करा. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सांगलीच्या विकासाची धमक आहे. बाळासाहेब थोरात. महायुती शासन हे कायम महापुरुषांचा अपमान करतं. त्यांच्या राज्यात महिलांचा अपमान होतो. भ्रष्टाचारी महायुती शासनाला जनता घरी बसवणार आणि महाआघाडीचं सरकार येणार आहे. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सांगलीच्या विकासाची दूरदृष्टी आहे. पाच वर्ष त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांना आमदार म्हणून निवडून द्या. ते निश्चितच चांगली कामगिरी करतील असा माझा विश्वास आहे. कर्नाळ हे गाव काँग्रेसप्रेमी आहे. या गावच्या विकासात पृथ्वीराज यांचं योगदान चांगलं आहे, असं प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या कर्नाळ इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. त्यांनी पुढे सांगितलं, पृथ्वीराज पाटील यांच्या पाच वर्षाच्या कामाचा अहवाल पाहूनच त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीच्या समस्या काय आहेत आणि त्या सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे, भविष्यात सांगली कशी असावी याबाबत त्यांनी वैयक्तिक जाहीरनामा तयार केलाय. त्याप्रमाणे ते निश्चितच सांगलीचा विकास करू शकतात. महायुती शासन हे धर्मांध आहे. जातीपातीत भांडणं लावून फूट पाडणाऱ्या या अकार्यक्षम सरकारला गाडण्याची हीच वेळ आहे. राज्यातली जनता या सरकारला कंटाळली आहे. वीस नोव्हेंबरला हात चिन्हासमोरचं बटण दाबून पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी पुढे सांगितलं, कर्नाळकरांनी मला गेल्या निवडणुकीत भरघोस मतदान केलंय. थोडक्यात माझा पराभव झाला. तथापि मी दुसऱ्या दिवसापासून काम सुरू केलं. कर्नाळ या गावासाठी रिंग रोडला सव्वा कोटी आणि अंबरसो दर्ग्यासाठी सात लाखाचा निधी महाआघाडी सरकार असताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी या भागाच्या विकासासाठी दिला. नगरविकास खात्याकडून दहा कोटीचा निधी आणून अनेक कामं करता आली. मी जी जी कामं घेऊन गेलो ती ती सर्व थोरात साहेबांनी करून दिली आहेत. या कामी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाख मोलाचं आहे. कोरोना आणि महापूर काळात मी केलेली मदत सांगलीकर विसरणार नाहीत. मी प्रामाणिकपणे पडल्या काळात सांगलीत काँग्रेस जिवंत ठेवली. श्री राम मंदिर प्रतिकृती आणि नवरात्रोत्सव हे उपक्रम राबवले. खोतवाडीचा पूल उभा केला. सिव्हिलसाठी पाचशे बेडचं हॉस्पिटल निधीसह मंजूर करून घेतलं, परंतु त्याचं श्रेय मला मिळेल म्हणून आमदार गाडगीळ यांनी ते होऊ दिलं नाही. अशा कोत्या मनाच्या आणि अकार्यक्षम आमदाराला आता घरी बसवा. अपक्ष उमेदवाराला माझ्यासह पक्षाचं राष्ट्रीय आणि प्रदेशातल्या नेत्यांनी विनंती केली, पण त्यांनी उमेदवारी ठेवून भाजपला मदत केली आहे असं आता लोकच बोलतायत. अपक्षाला मत म्हणजे भाजपला मत आहे. माझ्या हात चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण भागातल्या जनतेच्या समस्यांचा संवाद सांगलीसाठी उपक्रमांतर्गत अभ्यास करून त्या सोडवण्यासाठी आणि भविष्यात सांगली कशी असावी याबाबत जनतेच्या सूचना घेऊन वैयक्तिक जाहीरनामा तयार केलाय. त्यासाठी मला पाच वर्ष आमदार म्हणून संधी द्या. आमदार कसा असावा हे सिद्ध करून दाखवेन. स्वागत आणि प्रास्ताविक विक्रम कदम, तर नासिर चौगुले यांनी आभार मानले. यावेळी सरपंच संध्या कांबळे, उपसरपंच नसीम चौगुले, युवराज पाटील, नासिर चौगुले, राष्ट्रवादीचे राजू पाटील, गणेश घोरपडे, रघुनाथ घोरपडे, महावीर पाटील नांद्रे, ग्रामपंचायत सदस्य आदिती कदम आणि सुनीता नरळे, प्राध्यापक नझीर चौगुले सर, कुणाल माने, वैभव बंडगर आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, कर्नाळ, बिसूर, वाजेगाव, खोतवाडी आणि नांद्रे गावातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.